संसदेचं अधिवेशन आजपासून सुरू झालंय. भाजपाच्या घटलेल्या जागा आणि Congress च्या वाढलेल्या जागा लक्षात घेता हे अधिवेशन गाजण्याची चिन्ह आहेत. मात्र सर्वाधिक उत्सुकता लागली आहे ती म्हणजे 10 वर्षांनंतर लोकसभेतील विरोधी पक्षनेता कोण असणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी तिसऱ्यांदा देशाच्या कारभाराची सूत्र हाती घेतली. सलग तिसऱ्यांदा ते पंतप्रधानपदी विराजमान झाले. 18व्या लोकसभेत Congress च्या सदस्यांची संख्या वाढल्यानं 10 वर्षांनंतर संसदेच्या सभागृहाला विरोधी पक्षनेतेपद मिळणार आहे. त्यामुळे 10 वर्ष हे पद का रिक्त होतं, विरोधी पक्षनेता हे पद का महत्वाचं आहे, या पदासाठी अटी काय असतात, तसंच विरोधी पक्षनेता काय भूमिका बजावतो, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय माय महानगर. लोकसभेतील विरोधी पक्षनेतेपद मागच्या 10 वर्षांपासून रिक्त होतं, कारण विरोधी पक्षनेता होण्यासाठी विरोधातील पक्षाला 543 जागांपैकी 55 जागा जिंकणं आवश्यक असतं. म्हणजेच लोकसभेच्या एकूण जागांपैकी 10% जागा मिळवणं आवश्यक असतं. परंतु 2014 मध्ये Congress ला 44 जागा जिंकता आल्या होत्या, तर 2019 मध्ये Congress ला केवळ 52 जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे भाजपालाच बहुमत असल्यानं Congress ला 2019 मध्येही विरोधी पक्षनेते पदाची खुर्ची काही मिळवता येत नव्हती. मात्र आता 18व्या लोकसभेत विरोधी पक्षनेते पद रिक्त राहणार नाहीये, कारण यावेळी Congress नं स्वबळावर 99 जागा मिळवल्यात. महाराष्ट्राच्या सांगलीतून अपक्ष म्हणून निवडून आलेले विशाल पाटील यांनी Congress ला पाठिंबा दिल्यानं Congress चा सदनातील आकडा आता 100 वर पोहोचलाय. त्यामुळे Congress खासदाराला विरोधी पक्षनेते पदाची संधी मिळणार आहे. विरोधी पक्षनेत्याचं काय काम असतं ते जाणून घेऊया. विरोधी पक्षनेते पद हे लोकशाहीसाठी अत्यंत महत्त्वाचं पद आहे. विरोधी पक्षाच्या नेत्याला संसदेत अधिकृत मान्यता मिळते. संसदेतील विरोधी पक्षाचा चेहरा असण्यासोबतच तो अनेक महत्त्वाच्या समित्यांमध्येही सहभागी असतो. लोकसभा सुदृढ ठेवण्यासाठी विरोधी पक्ष मजबूत असणं आवश्यक असतं. सरकारच्या कामकाजाबाबत, धोरणांबाबत प्रश्न विचारून सरकारच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्याची भूमिका विरोधी पक्ष पार पाडत असतो. सरकारवर अंकुश ठेवण्याच्या विरोधी पक्षाच्या भूमिकेचं प्रतिनिधित्व विरोधी पक्षनेता करत असतो. तसंच सीबीआय, ईडी आणि केंद्रीय तपास यंत्रणांच्या संचालकांची निवड करताना विरोधी पक्षनेत्याचं मत विचारात घेतलं जातं. पंतप्रधान यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती या सर्व पदांची निवड करत असते त्यात विरोधी पक्षनेते त्या समितीचे अध्यक्ष असतात. 18व्या लोकसभेत विरोधी पक्षनेतेपदी Rahul Gandhi ंचं नाव सध्या चर्चेत आहे. त्यामुळे Congress विरोधी पक्षनेतेपदी कोणाला संधी देणार हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.